आज रुद्र अपंग सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने पंचायत समिती पनवेल येथे BDOच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन व उपोषण करण्यात आले आणि आजचा पहिला दिवस तीव्र आंदोलन बघून BDO, बारवाईचे सरपंच, ग्रामसेविका सामंजस्यपणा दाखवून गेल्या 4 वर्षापासूनचा निधी दिव्यांग बांधवांना मिळत नव्हता, तो निधी रुद्र अपंग संघटना सामाजिक सेवाच्या मार्फत त्यांना मिळवून देण्यात आला. जे गेल्या 4 वर्षापासून दिव्यांग बांधव लढाई करत होते त्यांचा हक्क व न्याय मिळवण्याकरिता, त्या दिव्यांग बांधवांना आज आपल्या संस्थेमार्फत त्यांना 4 वर्षाचा निधी पूर्ण लमसम जी काही अमाऊंट असेल तो त्यांच्या सुपूर्द करण्यात आला आणि या संस्थेमार्फत मी त्या बारवाईचे सरपंच, ग्रामसेविका व BDO यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
संघटनेचा रुद्र अपंग संघटनेचा
विजय असो. विजय असो.
ये. या, इकडे ये.
नाही, नाही.